नमस्कार, Mastar Mindमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. 2 दिवसांपूर्वी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कॅरी ऑनचे सर्क्युलर हे 2019 पॅटर्नच्या थर्ड इयर इंजिनिअरिंग आणि बी इंजिनिअरिंग प्रोव्हिजनल ॲडमिशन बाबत आलेले आहे. ज्या थर्ड इयर आणि लास्ट इयर म्हणजेच TE आणि BE विद्यार्थ्यांचे FE किंवा SEचे विषय बॅकलॉग असल्याने ते पुढच्या वर्गात प्रवेश घेऊ शकले नाहीत, म्हणजेच जे इयर डाऊन झाले आहेत, अशा विद्यार्थ्यांना पुढील वर्षात प्रोव्हिजनल ॲडमिशन दिले जाणार आहे. मात्र यासाठी काही अटी व प्रक्रिया विद्यार्थ्यांना पूर्ण करायच्या आहेत. विद्यार्थ्यांनी TE किंवा BEला प्रोव्हिजनल ॲडमिशन घेणे आवश्यक आहे. त्याचबरोबर दिनांक 19 ऑगस्ट 2025 पासून सुरू होणाऱ्या इनसेम परीक्षेला बसणे अनिवार्य आहे. इयर डाऊन झालेल्या विद्यार्थ्यांनी डिसेंबर 2025 मध्ये म्हणजेच होणाऱ्या एंड सेम एक्झाममध्ये सर्व बॅकलॉग विषयांची परीक्षा देऊन ती उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. बॅकलॉग क्लिअर झाल्यास पुढील सेमिस्टरमध्ये या वर्षाच्या सेम 1 आणि सेम 2 या दोन्ही सेमिस्टरची परीक्षा एकत्रितपणे मे 2026 मध्ये द्यावी लागेल. उदाहरणार्थ, जर विद्यार्थी पहिल्या वर्षाच्या बॅकलॉग विषयामुळे थर्ड इयरला गेला नसेल तर त्याला आत्ता थर्ड इयरला प्रवेश घ्यावा लागेल. मात्र येणाऱ्या एंड सेम परीक्षेमध्ये तो फक्त मागचे बॅकलॉग विषयांचीच परीक्षा देऊ शकतो आणि जर त्यांनी सर्व बॅकलॉगचे विषय हे डिसेंबर 2025च्या एंड सेम एक्झाममध्ये सोडवले तर अशा विद्यार्थ्यांना या थर्ड इयरच्या दोन्ही सेमिस्टरचे विषय हे पुढच्या सेमिस्टर एंड सेम एक्झाममध्ये म्हणजेच मे 2026 मध्ये देता येईल. यासाठी मात्र दोन्ही सेमिस्टरचे कॉलेज अटेंडन्स आणि सर्व फाईल्स सबमिशन विद्यार्थ्यांना करणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर समजा फर्स्ट इयरच्या सब्जेक्टमुळे विद्यार्थी थर्ड इयरला प्रवेश घेऊ शकला नसेल तर त्याला प्रवेश मिळेल, मात्र अशा विद्यार्थ्याला सेकंड इयरमध्ये किमान 50% क्रेडिट असणे आवश्यक आहे. तसेच सेकंड इयरच्या बॅकलॉग विषयांमुळे लास्ट इयरला गेलेल्या विद्यार्थ्याला देखील थर्ड इयरच्या 50% क्रेडिट असणे आवश्यक आहे. हेही लक्षात ठेवा, हे नियम फर्स्ट इयर YD ते सेकंड इयर ॲडमिशनसाठी लागू नाहीत. अशा इतर माहितीसाठी Mastar Mindला सबस्क्राईब करा. धन्यवाद.